नमस्कार. पैसा पैसा हा माणसाचं जीवन सुधारतो. पैसा हा माणसाला खुशी देतो, आनंद देतो, यशाच्या वरच्या टोकाला नेऊन पोहोचवतो. पैशामुळे अनेक कामं होतात, पैशामुळे अनेक मदतसुद्धा होते आणि पैशामुळे जीवनसुद्धा सुधारते. परंतु हाच पैसा जर अयोग्य ठिकाणी वापरला, या पैशाचा अयोग्य वापर केला, योग्य वापर केला नाही, तर हाच पैसा जीवन बेचिराख करतो आणि जीवन कंगाल बनवतो. म्हणून पैशाचा योग्य वापर करा, चांगला वापर करा आणि अहंकारी होऊ नका, तसेच लालची बनू नका. पैशासाठी नातं तोडू नका, आईवडिलांचं नातं तोडू नका. पैशासाठी प्रेमाचं नातं तोडू नका. पैशासाठी चांगले संबंध तोडू नका. पैशासाठी मित्राचे नातं तोडू नका. पैसा हा माणसाचं जीवन जसं सुधारतो तसा बिघाडतोसुद्धा. म्हणून पैशाचा योग्य वापर करा, चांगला वापर करा आणि चांगलं जीवन जगा. पैशापेक्षा श्रेष्ठ आहे ती माणुसकी, पैशापेक्षा श्रेष्ठ आहे प्रेम, पैशापेक्षा श्रेष्ठ आहेत आई वडील, पैशापेक्षा श्रेष्ठ आहेत ईश्वर. म्हणून या सर्वांचं नातं तोडू नका. पैशासाठी तुम्ही स्वार्थी, मतलबी, अहंकारी बनू नका. म्हणून पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी. म्हणून दुसऱ्याचा अनादर करू नका, दुसऱ्याचं मन दुखू नका. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, योग्य वागा आणि खरं खरं बोला, सत्य वागा, चांगलं वागा. म्हणून पैशासाठी कोणाचा अनादर करू नका, कोणाचा अपमान करू नका. म्हणून पैशाचा वापर योग्य करा.